तर मित्रांनो, मी आज पीरबावडामध्ये आलेलो आहे. शेटला ओळखत असून शेटचं नाव आहे शेख आहे. शेटपाशी नेहमी बैल उपलब्ध असतात. शेटपाशी आज ज- जोड उपलब्ध होती, याच्याबद्दल शेट आपल्याला माहिती देणार आहेत. शेटची बैल नेहमी वडद बाजारला येतात. तर शेट किती किती जाते?
हे दोन्ही करतात आहे.
दोन्ही करतात आहे. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
हा, हे गाडीला वखराला चालू आहे.
गाडीला आणि वखराला चालू आहे. आणि कोणती जातची शेट आहे?
हे गावरान बैल आहे.
गावरान बैल पाहू शकता तुम्ही. आणि काय किंमत ठेवली यांच्या पण?
यांची किंमत आहे पंच्याहत्तर हजार रुपये.
पंच्याहत्तर हजार रुपये किंमत आहे. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त पासष्ट हजारला आपल्या सबस्क्रायबांना जोडी भेटणार आहे.
आपण पासष्ट हजारला देऊन टाकू.
पाहू शकता तुम्ही. तर शेट तुमचा नंबर
गॅरंटीचे बैल आहे पुऱ्या कामाचे, शेतीची याची सगळी गॅरंटी. आपण बैल उतरले होते दहा बैल, त्याच्यामधून हे दोन आणि अजून दोन बैल बाकी, चार बैल राहिले, सहा बैल विकले.
चार बैल बाकी आहे. तू वडोद बाजारला येणार आहे शेटी?
हे उद्या उद्या वडोद बाजारला राहील, सोमवारचा बाजार.
उद्या वडोद बाजारला येणार. तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या,
आपला मोबाईल नंबर सत्तर तीस तेवीस पंधरा झिरो चार, गाव पिरबावडा, तालुका फुलंब्री, जिल्हा औरंगाबाद.
मागून दाखवून द्या जोडी.
मागून पुढे बैल दाखवून द्या, हाता पायात एकदम निर्मळ, कामाचे बैल आहे शेती.
तर मित्रांनो, ही दुसरी जोडी आहे, याच्याबद्दल पण शेट आपल्याला माहिती देणार आहेत. तर शेट किती किती जाते?
सहा सहा
दोन्ही पण सहा सहा जाते. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
गाडीला वखराला शेती सगळ्या कामाला चालू आहे.
शेती सगळ्या कामाला चालू आहे. हे कोणती जातची शेट?
हे गावरानी आहे बी.
तुम्ही गावरान आणि यांची काय किंमत ठेवली?
आपण बैल दाखवून द्या, बैल दाखवून
शेट यांची काय किंमत ठेवली?
बोला. यांची किंमत आहे पंच्याहत्तर हजार रुपये.
पंच्याहत्तर हजार रुपये किंमत आहे. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त
हे देऊन टाकू बहात्तर हजारला आपण.
सत्तर हजार रुपये आपल्या सबस्क्रायबांना जोडी भेटणार आहे. पाहू शकता तुम्ही, खूप अशी चांगली जोडी आहे.
व्यवहारमध्ये अजून कमी जास्त होऊन जाईल.
व्यवहारमध्ये अजून कमी जास्त होणार आहे. आणि उद्या हे वडोद बाजारला पण येणार आहे, तिथं पण येऊन तुम्ही हे खरेदी करू शकता. तर अं, पाहून घ्या. आणि शेट तुमचा नंबर आणि पत्ता बी सांगून द्या.
धन्यवाद. सत्तर तीस आपला मोबाईल नंबर सत्तर तीस तेवीस पंधरा झिरो चार.
तर अं, धन्यवाद.